आपल्याला नेहमी वाटतं की सगळ्यात हुशार, जास्त I Q असलेली माणसंच आयुष्यात यशस्वी होतात. पण आपल्याकडे जे सोर्सेस आहेत ते काहीतरी वेगळंच सांगतात. मग यशाचं खरं रहस्य फक्त बुद्धीमध्ये नाही, तर म, दुसरीकडे कुठे दडलंय?
बरोबर. आणि याच रहस्याला आजच्या भाषेत भावनिक बुद्धिमत्ता म्हणतात किंवा emotional intelligence, E Q.
E Q. Right.
याची सोपी व्याख्या म्हणजे स्वतःच्या आणि इतरांच्या भावना ओळखून त्या समजून घेऊन आणि मग त्यानुसार वागण्याची क्षमता. हे सोर्सेस वाचताना एक गोष्ट तर स्पष्ट होते.
कोणती?
जास्त I Q असूनही अनेक जण अपयशी ठरतात, कारण त्यांचा ई क्यू कमी असतो.
हे खूपच इंटरेस्टिंग आहे. म्हणजे हुशारी असूनही भावनांवर ताबा नसेल तर सगळं व्यर्थ आहे.
अगदी.
या सोर्सेसमध्ये भावनिक बुद्धिमत्तेचे चार मुख्य टप्पे सांगितले आहेत. सुरुवात कुठून होते?
सुरुवात होते स्वतःपासून. पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा टप्पा आहे स्वतःला ओळखणे, म्हणजे सेल्फ अवेअरनेस.
हम्म.
आपल्याला नक्की काय वाटतंय हे प्रामाणिकपणे स्वीकारणं.
मी हे सोर्सेस वाचत होतो तेव्हा मला वाटलं की ही सर्वात सोपी पायरी असेल, पण त्यातले बारकावे वाचून कळलं की हेच हेच सर्वात कठीण काम आहे.
खरंय.
आपण रागात आहोत की दुःखी हे मान्य करायलाच आपण घाबरतो, नाही का?
अगदी. आणि जोपर्यंत आपण हे ओळखत नाही तोपर्यंत दुसऱ्या टप्प्यावर जाताच येत नाही.
आणि दुसरा टप्पा कोणता आहे?
दुसरा टप्पा आहे भावनांवर नियंत्रण, सेल्फ मॅनेजमेंट. याचा अर्थ भावना दाबून टाकणे नाही, तर त्यांना योग्य दिशा देणे.
अच्छा.
सोर्सेसमध्ये याला कॉग्निटिव्ह रिफ्रेमिंग असंही म्हटलं आहे.
म्हणजे काय नक्की? एखादं उदाहरण देता येईल?
नक्कीच. समजा एखादं प्रेझेंटेशन खराब झालं, तर माझं सगळंच चुकतं असा विचार करण्याऐवजी या अनुभवातून पुढच्या वेळेसाठी काय शिकता येईल असा विचार करणं, हे झालं रिफ्रेमिंग.
हम्म. छान उदाहरण आहे. थोडक्यात आपल्या भावनांच्या गाडीचं स्टिअरिंग व्हील आपल्या हातात घेणं.
एकदम बरोबर.
ठीक आहे. म्हणजे एकदा का आपण आपल्या भावनांचे ड्रायव्हर बनलो की मग रस्त्यावरच्या दुसऱ्या गाड्यांमध्ये काय चाललंय हे समजून घेणं सोपं जातं, बरोबर? आणि मला वाटतं हाच आपला पुढचा मुद्दा आहे.
अगदी. तिसरा टप्पा आहे इतरांच्या भावना समजून घेणे, सोशल अवेअरनेस, ज्याला आपण समानुभूती किंवा एम्पथी म्हणतो.
एम्पथी.
समोरच्या व्यक्तीच्या नजरेतून परिस्थिती बघण्याची क्षमता.
पण इथे एक धोका नाही का? म्हणजे इतरांच्या भावना समजून घेणे आणि लोकांची मनधरणी करून स्वतःचा फायदा करून घेणं यात एक बारीक रेषा आहे.
खूप महत्वाचा मुद्दा आहे. आपल्या सोर्सेसमध्ये याबद्दल काही सांगितलंय का?
हो, सोर्सेस स्पष्ट सांगतात की खरी समानुभूती म्हणजे समोरच्याला समजून घेऊन मदत करणे. जिथे स्वार्थासाठी भावनांचा वापर होतो ती मॅनिप्युलेशन किंवा हाताळणी ठरते.
अच्छा.
भावनिक बुद्धिमत्ता म्हणजे नैतिकतेने वागणे, लोकांना वापरणे नाही. म्हणजे हे कौशल्य एका दुधारी तलवारीसारखं आहे. आणि याच कौशल्यातून आपण चौथ्या आणि शेवटच्या टप्प्याकडे येतो, तो म्हणजे रिलेशनशिप मॅनेजमेंट.
हो.
यात संवाद कौशल्य, टीमवर्क आणि मतभेद हाताळण्याची कला येते.
सोर्सेसमधली एक आश्चर्याची गोष्ट म्हणजे जास्त आयक्यू असलेले लोक अनेकदा मोठ्या चुका करतात, कारण ते स्वतःच्या मी हुशार आहे या भावनेच्या आहारी जातात आणि इतरांचं ऐकत नाहीत.
हं. बरोबर.
तिथेच कमी आयक्यू पण जास्त ई क्यू असलेली व्यक्ती सगळ्यांना सोबत घेऊन पुढे निघून जाते.
म्हणजे थोडक्यात फॅमिली व्हॉट्सॲप ग्रुपवर वाद न घालता शांतपणे चर्चा करण्याची कला.
हो, तुम्ही तसंही म्हणू शकता. कारण शेवटी तुम्ही किती हुशार आहात यापेक्षा तुम्ही लोकांशी कसं वागता यावरच तुमचं यश अवलंबून असतं.
मग या सगळ्या चर्चेचा सार काय? या माहितीचा निष्कर्ष हाच आहे की खरा स्मार्टनेस केवळ मोठमोठ्या डिग्रींमध्ये नाही.
किंवा बौद्धिक क्षमतेत नाही.
बरोबर. तर आपल्या आणि इतरांच्या भावना योग्य प्रकारे सांभाळण्यात आहे.
भावनिकदृष्ट्या कणखर व्यक्ती कोणत्याही संकटात ताठ उभी राहू शकते. हीच खरी ताकद आहे.
यावर विचार करायला लावणारा एक प्रश्न मनात येतो. जर स्वतःच्या भावना ओळखणं ही यशाची पहिली आणि सर्वात कठीण पायरी असेल, तर फक्त ही एक गोष्ट साधण्यासाठी रोजच्या आयुष्यात कोणती एक लहान सवय लावता येईल ज्यामुळे मोठा फरक पडू शकेल?